नमस्कार. आज कपालभातीवरच बोलते आहे. कपालभाती प्राणायामने तुमची पचनशक्ती नीट होते असं सांगितलं. म्हणजे तीन संस्था होते, त्यातलं एक पच पचन संस्था. आता आप आता एकाच घरात पाच जण जेवण एकच जेवण जेवतात तरीसुद्धा पाच जणांना पाच वेगवेगळे प्रॉब्लेम असतात. कोणाला साखरेच वाढलेली असते, कोणाचं सोडियमच वाढलेलं असतं, कोणाचं म आयर्नच एकदम कमी आहे म्हणून सांगितलं जातं. मग एकच जेवण जर सगळे घरातले खातात, एकच आहार जर सगळे घरातले करतात, मग तसं असताना सुद्धा अशी कमतरता कशामुळे येते? तर त्याची त्याची पचन करण्याची क्षमता बरोबर नसल्यामुळे. आतमध्ये पोट, आता पोटात अन्न गेल्यावर त्याचं विघटन नीट होऊन शरीराने त्याचं शोषण बरोबर न केल्याने हे असं होऊ शकतं. तर त्यामुळे पचनसंस्था व्यवस्थित व्हायला पाहिजे. आता पचनसंस्था ही डायरेक्ट पोटापासून आहे का? नाही, त्याची सुरुवात खरं तर तोंडापासून आहे. तोंडात तुम्ही घास घातल्यावर आपल्या तोंडात आपल्याला आमच्या काळात आम्हाला सांगितलं जायचं की प्रत्येक घास बत्तीस वेळेला चावून खा. तुम्हाला म्हणजे आपल्याला बत्तीशी आहे असं म्हणतात, बत्तीस दात आहेत, तुमच्या प्रत्येक दाताला काम मिळायला पाहिजे. ह्याने काय होतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले दात तर चांगले राहतात, हिरड्या मजबूत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण चावत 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 राहतो त्यावेळेला लाळ जास्त निर्माण होते आणि आपल्या लाळीमध्ये जे औषध आहे नॅचरली देवाने आपल्या पोटामध्ये आपल्याला नैसर्गिक औषधालय दिलेलं आहे, ती म्हणजे लाळ. जी लाळ आपल्याला पचन संस पचन करायला उपयोगी असे स्त्राव निर्माण त्याच्यामध्ये त्या लाळीत असतात आणि अशा पद्धतीने चाव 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 चावलेलं अन्न एकदम बारीक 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 होऊन आपल्या पोटामध्ये उदरामध्ये जातात. तर आप आता आपली काय सवय झालेली आहे, पटपट पटपट जेवण आवरायचं, म्हणजे घास गिळायची सुरुवात झालेली आहे. म्हणून आपण काय करतो म्हणजे दाताचं काम आपल्या आतड्यांना देतो. हो, आपण दोन तीन हजाराचं एक मिक्सर आणतो, विचार करा, त्याच्यामध्ये आपण चिंच घालायची असेल तर आधी भिजवून घालतो, खोबरं घालायचं असेल तर बारीक बारीक कापून टाकतो. जी दोन चार पाच हजाराची मशीन आहे तिला आपण खूप केअर घेतो, पण देवाने दिलेलं निशुल्क हे जे पोट आहे त्या पोटाबरोबर आपल्याला दात दिलेले आहेत, आतड्याबरोबर आपल्याला दात दिलेले आहे. आपण दाताचं काम आतड्यांना देतो, जे चावून चावून चवर्ण एकदम बारीक केलेलं अन्न पचवायला आतड्याचं काम आहे. आपण काय करतो, इथून गिळतो, अक्षरशः चावत नाही.
गुडगुड गुडगुड गिळलेलं. आणि हल्ली सगळं अन्न पूर्वी दात आम्हाला ऊसाचे करवे असं कडक कडक अन्न मुद्दामून खायला द्यायला गेलं, त्याने आपल्या काय व्हायचं, हिरड्या पण मजबूत व्हायच्या, लाळ जास्तीत जास्त जमायची आणि मग पुढे जाऊन पचनशक्तीला सुद्धा फायदा व्हायचा. तर नुसतं कपालभाती करूनच तुमची पचनशक्ती वाढणार नाही, त्याबरोबर तुम्हाला लक्षात ठेवून प्रत्येक घास बत्तीस वेळा तरी चावून खायला पाहिजे. मग आता सुरुवात उद्यापासून करा. जर नुसतं गिळत असाल तर कमीत कमी पहिल्यांदा दहा वेळा सुरुवात करा. एखादा मंत्र पूर्ण होईपर्यंत ओम भूर्भुव, तोंडात घास घातला ओम भूर्भुव स्व मनातल्या मनात म्हणा, तो पूर्ण होईपर्यंत तो घास चावा. तुमच्या त्या घासामध्ये लाळ पण मिक्स होईल. ती लाळ लाळयुक्त एकदम बारीक झालेलं अन्न पोटात गेल्यावर पचायला फायदा होईल. तुम्ही कपालभाती केल्याने आधीचा कचऱ्याची लेअर निघून गेलेली असणार, तर हे अन्न विघटन झालेलं व्यवस्थित बारीक झालेलं अन्न, लाळ लाळ मिश्रित अन्न छान पोटामध्ये गेल्यावर त्याचं नीट विघटन करायला आपल्या आतड्यांना काम सोपं होईल. बघा, आपल्याला एखादं काम आपल्याला नेमून दिलं, एखादं काम दुसऱ्याला नेमून दिलं, दुसऱ्याचं काम आपल्यावर पडल्यावर आपली चिडचिड होते ना. मग आपल्या दाताचं काम काही आहे, चावून चावून अन्न पुढे पाठवणं. आपण काय करतो, दाताला ऐदी बनवतो आणि आतड्यांना डबल काम देतो. मग आपले दातही बिघडतात आणि आपले आतडेही बिघडतात. तुम्ही म्हणाल की कपालभाती बरोबर वरून ही मॅडम ताई आता ह्याच्यावर कुठे गेल्यात? नाही, लक्षात ठेवा, कप नुसतं एका कपालभातीने तुमची पचनशक्ती नाही होणार, त्याबरोबर तुमचा चावण्याची क्रिया पण तुमची वाढली पाहिजे. तुम्ही माझं ऐकून घेता याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे.